समोर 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 समोर.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा.
शेतकऱ्यांना 2023चा पीक विमा त्या ठिकाणी मिळालाच पाहिजे. आत्ताच माने साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की तालुका दुष्काळग्रस्त जाहीर केला, अग्रिम विमा काही महसूल विभागात दिला, काही कुटुंबात दिला, पण सरसकट त्या ठिकाणी मिळाला नाही. दुसरं 25% दिला तर मग 75 उर्वरित देणं त्या लोकांना आवश्यक आहे आणि ज्यांना दिलाच नाही त्यांना 100% पीक विमा देणं आवश्यक आहे. त्यासाठीचं आजचंही निवेदन या ठिकाणी आहे. कारण आज केंद्राचं पण पावसाळी अधिवेशन चालू होते, 2 दिवसांनी राज्याचं पण पावसाळी अधिवेशन त्या ठिकाणी चालू होते. जर या सरकारनं या पीक विम्याच्या बाबतीत हा निर्णय नाही घेतला तर उद्या औसा तालुक्यातली पूर्ण जनता ही महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही.
औसा तालुका दुष्काळ जाहीर केला पण पीक विमा नाही. अशा सरकारचं करायचं काय? दुष्काळ कशाकरता जाहीर केला? की इथं पाऊस कमी झाला आहे, इथले खरीप गेले, रब्बी गेले, म्हणून दुष्काळ जाहीर केला. आणि मग दुष्काळ जर जाहीर केला असेल तर आमची पीक आणेवारी 50 पैशाच्या आत आले हे सरकारनं पहिलं सिद्ध केले म्हणून दुष्काळ जाहीर करण्याची पद्धत आहे. पहिलं पीक आणेवारी पाहतात आणि त्याच्यानंतर मग दुष्काळ जाहीर होतो. आमची पीक आणेवारी 50 पैशाच्या आत आहे, मग आम्हाला विमा का नाही? आणि 25% अग्रिम दिला आहे, काही भागात दिला आहे, काही लोकांना दिला आहे. एका गावात एका कुटुंबात 4 खाते आहेत, त्या 2 खात्याला दिला आहे, 2 खात्याला दिला नाही. आणि मग त्याच्या एका सर्वे नंबरवर अर्ध्या ह्याच्यावर पाऊस पडला आणि अर्ध्या सर्वे नंबरवर पाऊस पडला नाही का? असल्या नालायक सरकारला काय सांगायचं?
दुसरी गोष्ट असे, शहरातले जे रस्ते आहेत, आता आपण जे शहरामध्ये फिरतो, एकंदरीत कुठल्याही रस्त्याचा विकास झालेला नाही. शहरामध्ये साधे खडे आणि मुरुम टाकून ते रस्ते केले जातात. अजून पाऊस पडला परत रस्त्याची तेच अवस्था होते. ह्या संदर्भात आपण काय बोला?
कमिशनमध्ये दंग आहेत, दुसरं काय? हे कमिशन पाहायचं असेल तर शहरात रस्ते बघावे.
आपल्यासोबत काँग्रेस जिल्हा